डबल महाराष्ट्र केसरी सहावे शिवराज राक्षे हात वरती करा. आंतरराष्ट्रीय कुस्ती संघ पुणे अर्जुन अवॉर्ड काका पवार यांची पट्ट्या आणि सोनू कुमार महान भारत केसरी हरियाणा पानिपत. काय गोरी घुमटी सोन्याचं पाणी अंगावर खेळल्यासारखी तब्येत आहे. या कुस्तीला पंच म्हणून महाराष्ट्र केसरी महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बडरे वस्ताद या कुस्तीला पंच म्हणून या. काय तब्येत आहे, सोन्याचं पाणी अंगावर खेळण्यासारखी देखणी तब्येत लाभलेली आहे. शिवराज राक्षे सहावे डबल महाराष्ट्र केसरी सोनू कुमार अठ्ठेचाळीस महाराष्ट्र पैकी सहा डबल महाराष्ट्र केसरी आहेत, दोन ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहेत. दोन हजार अकरा बारा आणि तेरा नरसिंह यादव पहिले ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहेत. चौदा पंधरा आणि सोळा डीवायएसपी विजयभाऊ चौधरी हे दुसरे ट्रिपल महाराष्ट्र केसरी आहेत. पाचवे आणि सहावे डबल महाराष्ट्र केसरी तुमच्या माझ्यामध्ये आहेत. ओ जबरदस्त कुस्ती आणि ग्रुप फोटो घेतला जातो आकड्यावरती. काय तब्येत लाभले हो शिवराज राक्षेला. दोन हजार एकोणीसचा तो वर्ल्ड चॅम्पियन आहे, ज्यांना भारताला पदक मिळवून दिला असा शिवराज राक्षे. राजगुरू जिथं घडले ना, राजगुरू क्रांतिकारक राजगुरू त्या खेड तालुक्यातलं पोरग आहे. राजगुरूच्या खेड तालुक्यातले भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव हो हे तरुण पैलवान फासावरती गेले भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी. महाराष्ट्र चॅम्पियन बुवा बड्डे वसतात त्या कुस्तीला पंचायत देवदास सेठ शंकर जगताप आणि दत्तात्रय सेठ एकनाथ जगताप यांच्या शुभास्ते कुस्तीची सलामी घडते. देवदास सेठ केवढं दिसायला लागले बघा पलवानाच्या समोर. दत्ता सेठ काय तब्येत आहे, पैशानं तुम्ही मोठा आहे पण देह संपत्तीने पलवान मोठे आहे. जिथं जिथं कुस्ती मैदानात जिथं जिथं रामकथा तिथं बजरंगबली अदृश्य रूपाने हजर असतो. हो नाम घेता भगवंताचे पर्वत जळतील पापाचे म्हटल्या नामापरी तत्व नाही रे अनेका. एकदा सगळ्यांनी हात वरती करून बजरंगबलीचं नाव घेऊया. मी पण साईडला ठेवून सगळ्यांनी बजरंगबलीचं नाव घेऊया. हात वरती करा. जो हात वरती करणार त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोला बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय श्रीराम. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पटाला घुसण्याचा प्रयत्न सोनू कुमारचा, पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. अठराशे अठ्ठावन्नचा उठाव, पलवानांचा उठाव आणि भारी सुंदर शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी काका पवार पट्ट. शिवराज राक्षे विजय झाले. टाळ्या तर करा, टाळ्या तर करा, टाळ्या तर करा. ते फेटा बांधा, फेटेवाले फेटा घेऊन या, फेटा बांधा. देवीदास सेठ फेटा बांधा त्यांना, दत्ता सेठ फेटा बांधा. देवा काढा ते आता शर्ट काढा. आता कुस्ती करमणुकीची, आता शिट्ट्या मारा, टाळ्या मारा, काय करायचं ते करा. आता कुस्ती करमणुकीची, आता कुस्ती महाराष्ट्रातली नव्हे, आता कुस्ती करमणुकीची. देवा थापा आला, पवन आला का? या कुस्तीची देणगी होते कैलासवासीय बापूराव सेठ तुकाराम.